Hi Priya, hi I like done, thank you. Like आलं नाही तुझं अजून, वेळ आहे यायला. मेला बाबूसाठी आता पोरगी पाहिजे. चल, मी चालली आहे आता. कुठे गेला तो? ये म्हणा लवकर. कपडे घाल म्हणा त्याला चांगले. मला पण दिसलं.
लाईक कुठे गेलं तुझं? लाईक नाही आलं. थांब, एक लाईट लावते. बोल ग. तू गेली मेला बाबूला बोलवायला बहुतेक. मी लाईक केले आई. आलं नाही ना, कुठे गेलं मग ते लाईक? बाबूनी चोरलं तर नाही माझं लाईक? बघ बरं, विचार बरं त्याला. जांभई येणं चालू झाली. रिकामा धंदा आहे हा. स्वयंपाक झाला का ग तुझा? शितू मितू सगळे गायब. दिसेल थोड्या वेळाने. हो हो, त्याला बोलव ना बाबूला, घेऊन ना त्याची मजा ये ना म्हणा. बाबू कुठे आहे? बाबू व्हिडिओ बघत आहे ना? हे काय माझ्या घड्याळीमध्ये दिसलं नाही, इमोजी पाठवलं त्यांनी म्हणून. मेला बाबूनी. तो पंधरा फळाचे नावं वाचत असेल तिथं मला वाटते बहुतेक. आता ग बया स्मार्ट वॉच. हा म्हटलं ना मी, मेला बाबू माझ्या याच्यावर करत आहे कमेंट्स आणि गायब कुठे आहे स्मार्ट वॉच? मग आम्ही पोरगी पाहायला चाललो रे बाबू. तुझं काय म्हणणं आहे? नागपुरी जर्दा आणू आपण, आहे ना? नागपुरी लाईक डन. माय माय याचं लाईक दिसलं ना, प्रियंकाचं लाईक कुठे गेला? आई येईल तो आला. त्याला मोठी हौस, पोरगी पाले चाललो म्हटलं का नाही तर आला धावत धावत तो बघ. आहे की नाही बाबू? तुला कशी पोरगी पाहिजे रे? ए बाबू सांग लवकर लवकर सांग तू. मग मग त्या दुधवाल्या भैयाला आणतो मी धरून.
बारा का राशीफल सांग ना बाबू, कशी लागते तुला पोरगी? लग्न करायचं आहे का तुला? कामं सांगायचे आहे तिला, घरचे भांडे धुणे कपडे असे सांग, कारण आजकाल पोरी विचारायला लागले आहे. पाहिला मी तो व्हिडिओ. बाबूले नाही का हलकी हलकी मिशी आली आहे. बाबू पावडा लावत जा तिथं, पावडा लोटा खिचाचा पावडा लावत जा तिथे. वस्तारा वस्तारा लावत जा वस्तारा. बाबू हाय. तो गायब झाला ना, पण कुठे आहे, बोलत नाही तो, हसत आहे फक्त. अरे ये ना रे, ये ना, तुलाच पहिलं टेन्शन येऊन गेलं माझ्यापेक्षा. पहिले येत नाही, मग मी ना बंद करतो लाईव्ह तेव्हा येते तो. कुठं गेला तर माहित नाही. अरे ये रे, ये ये, लाजू नको लाजू नको, ये ये. दादा कोणत्या जवळ तुला घेऊन जाऊ आहे, चल ये तू लवकर. आईने व्हिडिओ पाहिला पण लाईक कमेंट नाही केले. नाही, मी याच्यावर पाहिला आहे, व्हॉट्सअपला पाहिलेला आहे, म्हणून करते मी नंतर. तुला सांगितलं ना मी घेत आहे, सेट करून ठेवली होती मी, ते टाकलं लगेच आणि हे सेट केलेलं होतं मी, त्याचं पाच मिनिटानंतर सेटिंग टाकलं होतं, म्हणून तर म्हटलं मी तुला ठेव, माझं सेटिंग होऊन जाईल तिकडे आणि मग मी करते तुझ्या याला लाईक. असं नाही की नाही करणार म्हणून, लाईक कमेंट दोन्ही करेल. म्हणून तर तुला म्हटलं माझ्या ह्याच्यावर टाक, मी विसरून नाही गेली पाहिजे म्हणून. माझ्या व्हॉट्सअपला टाक म्हटलं, तू व्हॉट्सअपला टाकल्यानंतर कसं होते ना, परत चेक करते मी आणि मग करतेच मग त्याच्यावर येऊन. आणि व्हॉट्सअपला नाही टाकलं का विसरून गेली का विसरून गेली, मला काम होऊन जाते. नाही तर मी तर सरळ पाहिलं असतं ना, मला माहीत नाही का. Two you one nine nine four. हे कुठे गेला ग हा बघ ग.
मला पण भात मांडायचा आहे. हो आई चालेल. हां, मी तेच तर म्हटलं. माझं काम फुरसतीने राहते पण कन्फर्म राहते. मी रिकामी राहिली म्हणजे सगळेच व्हिडिओले मग like comment like comment like comment ठोकत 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 ठोकतच जातो मी. एवढ्यामध्ये सांगितलं मी तुझे व्हिडिओज नव्हते पाहिले म्हणून. त्या दिवशी त्याने हेही सांगितलं मला, म्हणते काय कॉफी हाऊसला काय किटी पार्टी, तो पण नाही पाहिला मी. सोनू गेला का? ओ my, त्या बाळ सोनूच राहिला का व? दाढी मिशी आली लागली त्याले, का सोनू सोनू करते हो बाई तू. बापू गिपू नको म्हणत जाऊ त्याले, मी सांगून देतो तुला. तुझं पोरगं मोठं झालेलं आहे आणि कुठं त्याला बापू न टेपू करते. त्याची बायको येईन तर ती आज बापू काढून एखाद्या दिवशी मग. तसे आजकालच्या पोरी म्हणायलाच लागल्या, सासवायनं सोडून ठेवले म्हणते आमचे नवरे म्हणते. आई मला पण स्वयंपाक करायचा आहे. ओके ओके, कर कर. स्मार्ट वॉच कर मग मी बंद करते. काही प्रॉब्लेम नाही, बंद करते मग मी. मला पण भात मांडायचा आहे. रात्री घ्यायला कंटाळा येते मला मग लाईव्ह, कारण खूप वेळपर्यंत चालत राहते ना. मला डाय पण करायचं. हे बघ, हे टकल्यावर चार केस आहे ना, इथं इथं डाय करायचं. इथे मला ना टच टीचेस लागलेले आहे. काय झालं? ॲक्सिडेंट. चल मग बाय बाय. ओके. आई मला हसायलाच येत आहे. हसायला येत आहे? मग तुझी तर सुनबाई तुलाच म्हणल, माझ्या नवऱ्याला सोडवून ठेवलं म्हणून या आईनं म्हणन. हे आई लय वैताग देते म्हणून. हा त्याला बाळ बापू बेटा सोनू, तुझी बहीण पण म्हणते तशी ती सीमा. बाळा, तो बाळा आहे का का आता? दिसला का तुला? मी त्या दिवशी सांगितलं होतं तुला तो बाळा नाही आहे म्हणून. तो मोठा झालेला आहे म्हणून त्याला बाळा म्हणते. बाळा ये मा. अशी तर कोणी त्याची पप्पी घेत जाईन बाळा बाळा करू करू लहान पोरग समजून. मोठा झालाय तू पण थोडं लक्ष देत जा त्याच्याकडे. तो बाळा गिळा काही नाही आहे. आता त्याचं लग्न होऊ दे, तो त्यालेच बाळ होतात पट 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 पट.
आई नका बंद करू. <laughs> त्यालाच आता बाळ होतात, त्याचं लग्न तर होऊ दे. तूच विचार करशील मग, माझा सोनू बाळ होता ना, आता बा बाळाला बाळ झालं म्हणून. <clears throat> अरे सोनू ये रे. <coughs> ए सोन्या ये लवकर. प्रतिभा रावत, माझा फोन पप्पाने नेला व माय. अयो प्रतिभा रावत, अयो कसं काय नेला व माय तुमचा फोन पप्पानं? काय शिकवत आहे माझ्या मम्मीला? <laughs> मा बाई हा आला. हम्म. हा I D A पहिले लाईक कर. नवीन I D घेऊन आला. तुझा फोन कसा नेला पप्पानं? माय तूच तर एक पप्पा आहे रे आता. थांब थोडे दिवस. वहिनीच्या फोनमधून कमेंट्स करत आहे. अय्यो कसं होईल रे तुझं? तूच तर एक पप्पा बनणार आहे आता. हं? तुझं लग्न होतपर्यंत धीर आहे फक्त. या वर्षी आम्ही लग्नाला आलो समजून जातो, पुढल्या वर्षी तुझ्या इथे बारशालाच येतो आम्ही मग सरळ. लाईक सब डन. आई मम्मी हॅलो. ए बघ ग प्रिया आलाय तुझं पोरग. ए प्रिया, या वर्षी आम्ही लग्नाला आलो तुझ्या समजून जा की पुढल्या वर्षी तुझ्या घरी बारशाला येतोच आम्ही आठवणीने. हो रे. ए सोनू मोनू, म्या मोठा झालो, मला मिशी आली. मग मिशी आली आता तुला बायकोही बघावं लागेल, पोरी बघायचं टेन्शन मी सांगितलंय ना. तुझ्या व्हिडिओ पाहिला आणि मी टायटल चेंज केलं पटकन, माहिती आहे? बरं झालं तुझ्या फोटोचं थंबनेल नाही लावलं मी. मी लग्नच कुठं करणार आहे? अरे करशील नाही तर काय, असंच राहशील का कुवारा? फिरवतच राहशील का मग पोरी? मारेल ना. आजकाल पोरी खूप हुशार झाल्या आहे, कोणी फिरत नाही तुझ्या मागे. चल खोटारडा म्हणाल, तिथंच हाणल तुला धरून. अरे जो हमने चाहिए उसे हम नहीं चाहिए और जिसे हम चाहिए वो किसी किसे चाहिए. अय यो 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 यो. अरे भेटते ना नंतर. बाय आई. वहिनी फोन मागत आहे. ओके ओके, चालेल चालेल, नो प्रॉब्लेम, चालेल चालेल, जाऊ दे जाऊ दे. तू फक्त मुकाट्याने ऐकत बस, तू फक्त मुकाट्याने ऐकत बस. तुझ्यासाठी पोरगी शोधून आणतो आम्ही. थांब, महाराष्ट्रातली पोरगी. हो रे, महाराष्ट्रातली पोरगी चालेल का तुला? का जातीवर लटकला आहे तू?
तू तर बोलू शकणार नाही आता, मला माहिती आहे. फोन घेऊन टाकला बहिणीने म्हणते तर. चल मग मी लाईव्ह बंद करते, नंतर बोलते. एखादा व्हिडिओ बघते, त्याच्यावर थॉटचा व्हिडिओ बनवते मग तोपर्यंत मी, कारण माझे व्हिडिओही नाही चालले, शॉर्ट व्हिडिओही नाही चालले, लाईव्ह नाही घेत आहे मी. मयूरच्या अभ्यासामुळे ना मी पण खूप बाइंडेड झाले. बाबू अगं गेला बाबू, बहिणीचा फोन घेऊन आला तो बाबू. त्याचा फोन आहे ना पप्पांनी नेला म्हणते त्याच्या. मरी आईचा गोळा उठला का हो? गोळा. प्रिया चल मग जाऊ आपण. चलते का अयोध्याला? चलते का अयोध्याला? ए प्रिया, आम्ही चाललो महाकाल, अयोध्या, वेगवेगळ्या ठिकाणी चाललेलो आहे. चल फिरून येऊ मस्त. मग जून महिन्यात चालली मी नेपाळ, मे किंवा जूनला. चला, हे बाकीचे लोक काही कामाचे नाही, हे कमेंट्स नाही करत, नुसते तोंड पाहत राहते, सीसी मध्ये बसून राहते. हे काही आपल्या कामाचे नाही. ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया, उसकी खबर मिली न मुझे मिले, किस्मत में न ऐसा दुनिया. हो काही हो, चल ना, चलते का? चलते का फिरायला मस्त? ग्रुप चालला आमचा ग्रुप, आम्ही ग्रुपनेच फिरत असतो. मयूरच्या पेपरची वेटिंग चालू आहे म्हणून अठ्ठावीस तारखेला संपत आहे मयूरचे पेपर. दो हंसों का जोड़ा बिछड़ गया रे, गजब भयो रामा भयो रे. चल मस्त छोटे छोटे व्हिडिओ बनवते आता, शॉर्ट व्हिडिओ मयूर येतपर्यंत.
काय स्वयंपाक करते ग प्रियू? पियू, स्वयंपाक काय करते आहे? आज मंडे. आजकाल मी वायटीवरच्या लोकांना ना जास्त सपोर्ट करणं सोडून दिलं आहे. हा, डोक्याला ताप घ्यायचंच नाही कोणाचे. आपलं काम भलं ना आपण भलं ना आपले व्हिडिओ भले. चल मी बाय. चला, नंतर येते लाईनवर.